जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा या दिवशी खैरलांजी हत्याकांड घडलं गेलं आणि त्यामध्ये भोतमांगे परिवाराला एक हत्या के केली गेली. तर त्या भोतमांगे परिवाराला आज मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. तद्वतच या दोन दिवसामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस ज्या आपल्या धम्मबांधवांनी धम्मदान दिलं त्यांच्या आडनावांचा किंवा त्यांनी दिलेल्या दानांचा रकमेचा उल्लेख मी इथं करत नाही, परंतु त्यांच्या एक उपकाराची उपकृत व्हावं म्हणून त्यांच्या नावाचा मात्र उल्लेख करून त्यांचे आभार मानतो. ते म्हणजे सुरेशदादा, सुभाषदादा, धम्मरत्नदादा, श्रीकांतदादा, फुलचंददादा या भावंडांनी धम्म दान देऊन बुद्ध विटेवरी चॅनेलला सहकार्य केलं आणि म्हणून मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. गेल्या वेळेस हा उत्सव चाललेला आहे तो नवरात्रीचा आहे. नवरात्री म्हणजे नऊ दिवसांचा आणि प्रत्येक दिवशी एक वेगवेगळ्या देवदेवतेंचा एक देव एकच देवी एकच आहे. दुर्गा म्हणा, अंबा म्हणा, याचा आता उल्लेख पुढे येणारच आहे. तर यांचा जो सण उत्सव साजरा केला जातो आणि या नवरात्रीचं महत्त्व काय आहे हे गौतम बुद्धांच्या सुद्धा मी परवाच्या व्हिडिओमध्ये ज्याला आपण विपश्यना म्हणतो त्या विपश्यनेच्या धर्तीतून त्याचीही फोड करून मी तुम्हाला सांगितलेली आहे. आज आपण पाहतो की या ही जी मंदिरं आहेत, सगळी मंदिरं ही महायानांची आहेत, हे तर मी नेहमी सर्वसुरू सांगतच असतो. तद्वतच या देवदेवतेंची निर्मिती बौद्ध वाङ्मयातून, बौद्ध साहित्यातून, बौद्ध ग्रंथातून कशा पद्धतीने गे केली गेली आणि तिला परिवर्तन कशा पद्धतीनं ब्राह्मणी धर्मात केलं गेलं याच्यावर आज माझा खास व्हिडिओ आहे. तर मला जर मोबाईलनं साथ दिली तर मी पूर्ण माहिती देईन, अन्यथा राहिलेली माहिती मी उद्या देणारच आहे. बरं, आपण पाहतो की बाबांनो, बौद्ध परंपरा, तिचा इतिहास आणि संस्कृती ही उज्ज्वल आहे. आलं का लक्षात तुमच्या? आणि असा हा उज्ज्वल परंपरेचा बौद्ध संस्कृतीचा बांधव, बौद्ध बांधव आज मात्र आपल्या प्राचीन मूळ धोरणांपासून अनोळखी राहिलेला आहे. नव्हे तर त्याला अनोळखी ठेवलं गेलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर ज्याला म्हणतो ना आपण अज्ञानात आनंद, अज्ञानात आनंद असतो. तद्वतच विहारांची, शिल्पांची ओळख होऊ नये म्हणून तुम्हाला मला मंदिराच्या बाहेर पायरीवर उभा केलं गेलं, मंदिर प्रवेश करू दिला नाही. जर तुम्ही हे साहित्य, बौद्ध परंपरेचं साहित्य जर वाचलं, ते कन्व्हर्टेड कसं केलं गेलं ब्राह्मणी धर्मामध्ये, आणि हे जर तुमच्या उघडकीस आलं तर कदाचित आज जसे तुम्ही म्हणता की पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध आहे, तद्वतच इतरही देवदेवतेवर तुम्ही दावा सांगू नये हा उद्देश ब्राह्मणवाद्यांचा असल्यामुळेच तुम्हाला, आम्हाला, आपणाला गावाबाहेर ठेवलेला आहे. गाभाऱ्यात प्रवेश दिला नाही. कारण गाभाऱ्यात कोणाच्या मूर्त्या आहेत, तर त्या आहेत बोधिसत्वाच्या मूर्त्या आहेत. त्या वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. अवलोकितेश्वर आहेच, मंजुश्री आहे, नाही का, कात्यायनी आहे, अनेक आहेत. तर यांना दूर ओळख होऊ नये म्हणून ठेवलं गेलं आपणाला त्यांनी. आणि मग आपल्याला काय केलं, पायरीवरच उभं केलं. वास्तविक पाहता संत चोखोबा असू द्यात, संत नामदेव महाराज असू द्यात, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज असू द्यात, या लोकांनी मात्र हार मानली नाही. ते सतत संघर्ष करीत राहिले आणि पंढरीच्या पांडुरंगाची ओळख, अवलोकितेश्वर बुद्धाची ओळख जनसमुदायाला आपल्या परीने आपल्या अभंगातून त्यांनी सांगितलेली आहे. आज तुम्ही जे गाणं म्हणता ना, ते प्रचलित गाणं आहे, आम्ही देवा रे बाजूला सारिले, असं काहीतरी गाणं आहे, मला पूर्ण येत नाही. म्हणजे काय केलं आहे, तर महायानी आणि वज्रयानी मौळ बौद्ध असणारे, परंतु आज हिंदू धर्मात परावर्तित झालेले देवधर्म आज आपण वेगळेपणा दाखवतो. आणि हे ब्राह्मणवाद्याला अपेक्षितच होते, त्यांनाही तेच पाहिजे. लक्षात आलं का? आणि तेच कार्य तुमच्या आमच्या हातून आज घडवून घेतलेलं आहे. परंतु आपल्या देवदेवतेंची ओळख आपल्याला करू दिली जात नाही, नवे नवे होऊ दिली जात नाही. ही फार मोठी आजची शोकांतिका आहे बाबांनो. आणि म्हणून या नव नव देवतांच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर तुम्हाला मी एक श्लोक सांगतो. पहा तो श्लोक कसा आहे, संस्कृतमध्ये आहे तो, आणि त्याच्यामध्ये बुद्धाचा उल्लेख कुठं आला तेही पहा तुम्ही. हर प्रिया पातु नित्यं स्मशानो जगदीश्वरी सर्वाणं पातु च सर्वाणि सदा रक्षन्तु चंडिका. मराठी सा नावं ओळखीचे सगळ्याची, त्याच्यामुळे फोड करण्यास नाही. कांत्यायाणी कुलं पातु सदा शाक्यवाहिनी घोरंसस्य करालस्य पार्वती पातु सर्वदा. कमला पातु लुभां मे मंत्र महेश्वरी. हे सगळी नावं लक्षात घ्या, कारण आता माझ्या पुढल्या व्याख्यानामध्ये सगळी नावं येणार आहेत. महेश्वरी तथा इत्येव कवचं देवो देवनामपि दुर्लभं. न महातपो महात्पते महादुःखे महाविपद्दी संगते प्राप्तेत कवचं देवी पीत्वा मोक्षमा प्रयुक्तयां. शून्नागरे रे स्मशाने नाना कामरूपे कामरूपे महाघटे. सुदामा मंदिरे कालेय व्ययतं काममंदिरे मंत्री मंत्र जपेद बुद्धा भक्त्या परमयामिता.
मूले दले फले वापे नले काले अनिले अनले जले पथेतं प्राणं बुद्धा मनसा साधुकत्तमा. याच्यात जी नावं आले ते मनसा असो, प्राण असो, <clears throat> भक्त्या असो, कामाख्या असो, तत्व तद्वतच कांतायनी असो, पार्वती असो, कमला असो, महेश्वरी असो, यांचा संबंध, या देवदेवतेचा संबंध आपल्या बौद्ध साहित्यामध्ये कशा पद्धतीनं आलेला आहे ते इथं आता मी तुम्हाला विदित करीत आहे. वराह पुराण, वराह पुराणामध्ये जी नावं आलेली आहेत ती पहा. सात मात, आज दम जास्त लागायला लागला, आज गोळी खाल्ली. ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, ही सगळी नावं लक्षात घ्या, कारण ही नावं भगवान बुद्धाच्या, तथागत बुद्धाच्या, शुद्धोधनाच्या, मायाच्या, महाप्रजापती गौतमीच्या, नंदाच्या अनुसंगानं, सारीपुत्ताच्या अनुसंगानं येणार आहेत. हे कन्व्हर्टेड कसे झाले? कोण? राजा शुद्धोधन, त्यांचे पाच भाऊ शुक्लोधन वगैरे, सिद्धार्थ, गौतम, यशोधरा, महामाया, लक्ष्मी, महामाया, सारीपुत्त, हे कशा पद्धतीचं ब्राह्मणी धर्मामध्ये आलेत ते सांगणार आहेच, म्हणून ही नावं लक्षात ठेवा. हे झाले वराह पुराणामधील सात देव किंवा सात देविया. आता सात हे अक्षर जे आहे ना, सप्तर्षी म्हणजे तरी काय?
सप्तर्षी आपण आकाशात पाहतो, सप्तर्षी, सप्तबुद्ध, सात बुद्ध अजिंठ्याला आहेत पहा लेण्यामध्ये त्या. सात मातृका ज्याला आपण सात आश्रय म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये. सात देवी म्हणजे हे कुठून आलं? हे आलं वराह पुराणातून आलं. आता त्याच्यानंतर कूर्म पुराणातून. आता ह्या सात देव्या तर आहेतच, पण कूर्म पुराणातून आणखी एक दोन देवीचे उल्लेख आहेत, तेही तुम्हाला सांगतो. या तर सात देवी येतातच येतात. कुठल्या? ब्राह्मणी, महेश्वरी, महेश्वरीचा उल्लेख महेश्वर जे बुद्धाला म्हटलं गेलं, हे सगळं ओघाने येतच जातं हळूहळू. ब्राह्मणी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. आणि वेगवेगळ्या ग्रंथामध्ये नावं हेच आहेत. कशी? ब्राह्मणी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी, भगवती. भगवती नाव कुठून आलं? भगवत, भगवत म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध. आपण नाही का प्र वंदनेमध्ये म्हणून नमो तस्स भगवतो भगवतो अरहतो, ही नावं येणार आहेत पुढे. भगवती, चामुंडा आणि कृपा. तद्वतच देवी भागवत या ग्रंथामध्ये हे कुठलं कुठलं सांगितलं मी तुम्हाला? वराह पुराण, कूर्म पुराण, देवी भागवताची नावं ऐका आता. याच्यामध्ये अष्टमाता आहेत, म्हणजे एक माता ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, चामुंडा आणि आठवं नाव कुठलं आलं? नरसिंह. ते नरसिंही, सिद्धार्थ गौतमाला नरसिंह ही असं सुद्धा म्हटलं जातं. नरसिंह सुद्धा आहे, लक्षात घ्या तुम्ही. कुठं? सिद्धार्थ गौतम बुद्ध ज्यावेळी बुद्धत्व झाल्यानंतर आपल्या घरी येतात, यशोधराला राहुल विचारतो, काय विचारतो? मला माझा वाटा द्या. यशोधरा काय करते? सिद्धार्थाकडे बोर्ड सिद्धार्थाकडे बोट घेते, गौतमाकडे, आणि सांगते तुझा वारसा तो आहे, त्याच्याकडून घे. ते ना नरसिंह सुत्त याच्यामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. लक्षात आलं ना तुमच्या? हां. मार्कंडेय पुराण पुराणात आणखी एक माता आली. पहिल्या दोन पुराणात सात माता, देवी भागवतात आठवी माता कुठली? नरसिंही. आणि मार्कंडेय पुराणात नवी नऊ माता झाल्या. ती नवी माता कुठली आहे? तर ती आहे सिद्धिदाती.
नावं मात्र त्यांची वेगळी आता. कुठली कुठली बघा आता काय हो. माता शैलपुत्री, माता ब्रह्मचारिणी, माता चंद्रघंटा, माता कुष्मांडा, माता स्कंदमाता, माता कांतायाणी, माता कालिका. त्या कालिकालाच काळूबाई म्हटलं जातं आहे. आणि अंबाबाईला अंबिका कसं म्हटलं जातं हेही तुम्हाला सांगतो. अंबाबाईचा इतिहासही सांगतो बाबांनो. अंबाबाई ही अमिता शुद्धोधनाची छोटी मुलगी, तिला अनुसरून दिलेला आहे. माता महागौरी, सिद्धी रात्री अशा ह्या नऊ माता आहेत. आणि या सात मातामध्ये ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, चामुंडी. तर देवी भागवत पुराणानुसार आणखी ज्या दोन माता आलेल्या आहेत त्या आहेत नारसिंही आणि नरसिंहाची पत्नी म्हणजेच कोण, यशोधरा, ती नारसिंही झालेली आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, ब्राह्मणी ग्रंथ म्हणजे काय, तर बौद्ध इतिहासाची एक झेरॉक्स कॉपी आहे आणि त्याची ओळख बुजवण्यासाठी त्याचं विकृतीकरण केलेलं म्हणजेच पुराणं आहेत. तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचे भाऊबंद, आई, पत्नी, वडील, चुलते यांना देवत्वाचं स्वरूप कोणी दिलं? महायानाने दिलं. तसेच माता अंबिका, माता दुर्गा, माता लक्ष्मी, शिव, शंकर, विष्णू इत्यादी बौद्धातील महायानी देवता पाहता खंडेराया, खंडोबा, जगन्नाथ, विठ्ठल, पांडुरंग, पुंडलिक इत्यादींचं वर्णन म्हणजेच आजचा व्हिडिओ आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका. थोडक्यात काय देतो तुम्हाला सांगतो. भगवान बुद्धाला काय काय म्हटलं जातं? भगवान विष्णू देखील म्हटलं जात होतं जातं. नरसिंह ते आताच मी तुम्हाला सांगितलं. हां, आणि त्याला शाक्यसिंह असंही म्हटलं जात होतं भगवान बुद्धाला. तर त्यांच्या पत्नीला वैष्णवी, भगवान विष्णूची पत्नी वैष्णवी असं लिंक घ्या आता. हां, ते फळं नाही होणार तर फळं तुम्ही मस्त अगदी आकृत्या काढून दाखवलं असतं. यशोधरेला वैष्णवी, सिद्धार्थ गौतमाला नरसिंह म्हणून यशोधरेला नरसिंही. आपल्या नवमातेत आता ऐकलेलं आहे, त्याच्यात आता फोट चाललेलं आहे इथं.
तिलाच पुन्हा कांत्यायनी, कुणाला? यशोधरेलाच. भद्रा कच्चायन, हे नाव तुम्ही ऐकलंय ना, कच्चायन वगैरे, तर तिला भद्रा कात्यायनी देवी. हे पहा, नंद हा सिद्धार्थाचा भाऊ, त्याला देखील महायानाने काय केलं, तो त्याला देखील देव बनवले गेलेलं आहे. सांगतोय पुढं ते सुद्धा. त्याचं लग्न ठरलेलं होतं सुंदरी नावाच्या मुलीबरोबर, परंतु ज्यावेळी भगवान बुद्ध सिद्धार्थ गौतम बुद्ध राजधानीत आले, परतले, त्यावेळी नंदाला देखील त्यांनी पारिव्राजक बनवलं, भिक्षू बनवलं, म्हणून त्याचं लग्न होऊ शकलं नाही. ही सुंदरी काय झाली, अविवाहिता राहिली, म्हणजेच कुमारी राहिली. कुमारीची कौमार्य देवी बनवली. हां, मग आता आपण पाच भावंड बघितले ते आत्ताच, शुक्लोधन, दौतोधन, सख्योधन, सुक्योधन आणि अमितोधन. दोन बहिणी अमिता आणि पमिता. अमितालाच पुढं अंबाबाई केलेलं आहे महायानाने. म्हणून एक कांतायनी मंत्र तुम्हाला मी आत्ता सांगितला होता, पुन्हा सांगतोय तुम्हाला, पुन्हा सांगतोय. हरप्रिया पातू नित्यम. आत्ताच वाचलं, इतकं डबल वाचायला नको, कारण मला बी दम लागायला लागला आता देवा. ते अंबाबाईचं उद्या सक उद्या मात्र मला थोडासा दम लागला आहे. ते तुम्हाला अजून हे दाखवायचं आहे मला की वारकरी संप्रदायातून बुद्धत्वाचं जिथं दर्शन घडलं गेलं ते अभंग मी पाच पाच गठ्ठे पाठवले. हे हे आज सकाळी हा गट्टा एक आणलेला आहे, हे गट्टा आणलेला आहे. याचे नऊ भाग करायचे आणि पाठवायचेत. ज्यांनी मागणी येईल त्यांना मी हे देणार आहे. त्या ह्या गट्ट्याबरोबरच ही पाली अक्षरं, पाली लिपीची अक्षरं, ही पूर्ण लिपीची अक्षरं, अ आ इ ई उ धम्मलिपी, ह्याला आपण काय म्हणतो? धम्मलिपी. या सांगायला सुद्धा मला जरा जडच चालले, पण क ख च वर्ग, ट वर्ग, प वर्ग, हे सगळं वर्गवार मी लिहिलेलं आहे का. काही नियमसुद्धा दिले दिले ते. हे काना मात्रा वेलांटी उकार ऱ्हस्व दीर्घ, हां, हे बा हे ज्याला आपण बाराखडी म्हणतो, हे बा बाराखडी, ही अशी बाराखडी आहे. आणि हे सगळं हे एवढं एक सतत दहा पानं आहे ती, आणि एवढ्या पानाचा जर तुम्ही अभ्यास केला ना तर कुठल्याही लेख वाचायला तुम्ही नडणार नाहीत. एवढीच विनंती करतो, जास्त आता विनंती बी करत नाही. आणि द सर्व धम्म बांधवाला माझी विनंती आहे की हे कार्य करण्यासाठी आपण बुद्ध विटेवरी याला सहकार्य करावे. आज माझी प्रकृती तब्येत बी बरी नाही ना, विषय तर अवघड घेतला. उद्या जर व्यवस्थित वाटलं तर उद्या अंबाबाईवर पूर्ण माझं प्रवचन होईल. आपला नंबर आहे बा इथं ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एक्कावन्न या नंबरवर मा सहकार्य करा. आणि हे धम्म कार्य करण्यासाठी मला आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आणि काय काय मंडळी म्हणतात की गुरुजी ह्याचं पुस्तक छापा की कुठलं ह्याचं ह्याचं पुस्तक छापा सगळ्याचंच मिळून. एवढी आपली दानत नाही बाबा, माझी एवढी परिस्थिती नाही. आपल्याला संध्याकाळच्या पिठाची बोंबा बोंबाईनं इतकं कुठं पैसे आणू आता. बरं, काय तुम्ही तुम्ही ज्या दाम धम धम्मदान दिलं त्याच्यातून हे बघा हे हे गट्टे मी आणले बघा, ह्या इतकं गट्टे आहे हे बघा. हे सगळं मी तुमच्यासाठीच खर्च करतो, मी तुमच्यासाठीच खर्च करतोय. आम्हाला काय मिळालं तरी मिळालं शंभर सव्वाशे रुपये बस झालं बाबा, काय करणार, आमची लय अपेक्षा नाही. बघितले का हे गट्टे, हे हे तुम तुम्ही दिलेल्या दानावर आणले हे, मला खर्चाला नको बाबा, हे तुम्ही दिलेलं दान आहे, तुम्ही दिलेल्या दानावरच हे खर्च मी करणार आहे. आणि त्याला तुम्हाला पाठवण्यासाठी ही पाकिट तयार आहे, ह्या ही पाकिटं, ह्या पाकिटाची किंमत पन्नास रुपये, कारण आतून कापडे आहे. काय काय मंडळीची पाकिटं त्यांनी पूर्ण पत्ता न दिल्यामुळं माझ्याकडे ती फाटून चालली. त्यांना रोज मी आव्हान करतो, हे बघा हे कोरं करकरी सगळे गट्टा घालून ठेवलं आहे, पण पूर्ण पत्ता पाठवीत नाहीत. हे बघा, हे बघा, हे का, हे बघा, ह्या पाकिटामध्ये घालून पूर्ण पत्ते पाठवत नाहीत. म्हणून ह्या पाच प्रती, जवळजवळ पाच प्रती आहेत माझ्याकडे अजून. ह्या हे बघा, हे फाटून चालले तरी ह्याला मालक कोणी येईना. आणि आव्हान करतोय फोनवर, मला फोनवर तुमचा पत्ता सांगा, पत्ते सांगा. एक वेळ एक दोन वेळा काही डुप्लिकेटसुद्धा आलं, पण मी फोनपेवर बघत असतो कोणी धम्मदान दिले आणि त्यांचंच बरोबर आहे का ते नाव, मगच पाठवत असतो. बरं थांबतो, लय प्रकृती माझ्या बोलता सुद्धा येणार. उद्या अंबाबाईवर खास स्पेशल माझा कार्यक्रम होईल. केवळ अंबाबाई ती नावं जी तुम्हाला नऊ दहा सांगितले ना, ती नऊ दहा नावं सोडून केवळ शुद्धोधनाची पुत्री मुलगी अंबिता, महायानाची अंबिता, ब्राह्मणवाद्यांची अंबिका कशी झाली, अंबाबाई कशी झाली, शब्द न शब्द रेग ना रेग फोडून विशेष करून सांगतो. महेश्वरी म्हणजे काय, महेश म्हणजे कोण, महेश्वर कुठं आहे, मक्का म्हणजे काय, मक्का मदिना, हां शिवालय. बरं आता बोलणं होय ना, थांबवतो. हात जोडून विनंती तुम्हाला, हे धम्म कार्य करण्यासाठी ह्या फोनपेवर मला आर्थिक सहकार्य करावं एवढी म्हणजे नम्र प्रार्थना आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. जास्त बोला येत नाही म्हणून आज मी क्षमस्व, मला क्षमा करा. मला दम दम लागल्यामुळे बोलता येईल नाही, नाही स्पष्ट बोलता आलंच नाही. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बुद्धराया सुखी ठेव रे बाबा.